नमस्कार, MAVAL 24 TAASमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील राव कॉलनी परिसरात माकडाने झाडावर असलेल्या पक्ष्यांची घरटी उद्ध्वस्त केली. यामध्ये त्या घरट्यातील पिल्लं, त्यांचे अंडे फोडून टाकल्यामुळं कावळे असतील, बगळे असतील, ह्या पक्ष्यांचा एकच कल्लोळ झालेला आहे. परिसरातील नागरिक ही या माकडाच्या अशा या वागण्यावर परिसरातील नागरिक संताप व्यक्त करत आहेत. वन विभागाला त्यांनी संपर्क केलेला आहे. या ठिकाणी वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक निलेश गराडे यांनी भेट दिलेली आहे. या माकडामुळे अनेक कावळ्याची पिल्लं ही जखमी झालेली आहेत, काही जणांचा मृत्यू झालेला आहे आणि अशा या अनेक पक्षी या ठिकाणी मृत्युमुखी झालेले आहेत. यामध्ये बगळ्यांची पिल्लं आहेत, कावळांची पिल्लं आहेत. त्यामुळं परिसरातील नागरिक वन विभागाकडे तक्रार करत आहेत. सध्या या माकडांनी या परिसरातील नागरिकांच्या घराच्या खिडक्याचे काचा असतील किंवा लहान मुलांचा ताण काढणे, तर लवकरात लवकर या माकडाला पकडून जंगलामध्ये सोडण्याची मागणी नागरिकांच्या वतीनं करण्यात येत आहे. राव कॉलनी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात झाडं आहेत आणि झाडावर पक्ष्यांची घरटी आहेत. या घरट्यावर काही अंडी आहेत, काही पिल्लं आहेत आणि ती पिल्लं माकडाने मारून टाकली आहेत, तर अंडी फोडलेली आहेत. त्यामुळं या परिसरामध्ये एक संतापजनक चित्र निर्माण झालेलं आहे. लवकरात लवकर या माकडाला पकडून वन विभागाने घेऊन जाण्याची मागणी होत आहे. नागरिक या ठिकाणी बरेचशा पिल्लांना अन्न पाणी देत आहेत, जखमी पिल्लांवर उपचार करण्याचा प्रयत्न करत आहे. तर वन विभागाने लवकरात लवकर या ठिकाणी या पिल्लांना जीवदान देण्यासाठी पुढाकार घ्यावा आणि माकडाला पकडून वन विभागामध्ये सोडून देण्याची मागणी होत आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे. धन्यवाद.